बया काय नुसतं रिकामं पाकिट घेऊन हिंडती काय गं, त्याला खाली वरी बघतो.
अगं ही कवा घेतलं गं? छान घेतलंय गं तुला पाकिट.
माझं नाही बाय, तुझंच या.
माझं कवा आहे आणलं तू?
मी आणलं होतं काल परवा दिवशी, तुला माहिती बी नाही का?
आणि यात कशी अंगठी ठेवली? अंगठी कधी केली? हा?
ते अंगठी तर ठेवायला आणलं होतं.
अगं बाई छान आहे गं हिऱ्यांची अंगठी.
हम्म. हम्म.
कधी घेतली गं?
लय दिवस झालं घेतली अगं.
बया सांगितलं सुद्धा नाही. कसली आहेस गं?
कशाला सांगायचं तुला बाय, तू तर काय बी न्यायचंच म्हणतीस मग.
अगं न्यायचं नाही कवा तर घडी तर मोडाय द्यायचं. तुझी कशाला आम्ही नेतो अंगठी? कसली सुंदर अंगठी घेतली, दाखवत सुद्धा नाही. तुझ्या काय अंगठीला नजर लागते होय?
भांडायचंच बघतीस तू.
हा,
भांडायचंच बघतीस बाया.
भांडायचं नाही पण इतकी सुंदर अंगठी घेतल्या भाऊजींनी आणि दाखवत सुद्धा नाही बाई, दडवूनच ठेवती बाई ही सगळं.
हम्म.
कधी आणली ग?
दडवाच लागतंय ते.
केवढी आणली?
ते वय 1000 रुपयाची आहे की.
हा होय.
हम्म.
अगं मग हिऱ्याची अंगठी मी म्हणते 1000 रुपये बरी मिळाली की अगं.
हिरा म्हणजे ते नकली हिरा आहे, ते काय खरा हिरा आहे?
होय, पण तरी पण 1000 रुपयाची छान आहे अगं. 1000 रुपयाला काय येतंय तेव्हा?
हम्म. हो.
मस्त आहे अगं, चांदीची अशी वाटते ना.
लहान आहे. हो.
हा, आता नेऊ का मला घालायला?
नी एक दिवस.
बाया एक दिवस देते तुम्ही ग.
मग किती काय तुला ठेवते होय आता ते.
असू दे की मला छान दिसते, असू दे मला कायमचीच.
बरं मग 1000 रुपये देईन जा बाई घेऊन.
नाही नाही 1000 रुपये देणार मी.
आता बाया माझा नवरा हाणीन की ग मग मला अंगठी काय केली, अंगठी काय केलीस म्हणून मला रटे देईन की.
बहिणीला काही पैसे देते होय? अगं बघ की मला माझ्या बोटात कशी सुंदर दिसती.
छान दिसतीय.
हा मग नेऊ का?
नी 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 ना.
हा नाही नाही तुला 1000 रुपये नाही मी देणार मी.
मी फोन लावून देते मग तू काय सांगायचं तर सांग.
कुणाला नाही बाई, तुझं तू सांग बाई, तुझा नवरा आहे, तुझं तू कशी पण त्यांना घडवू शकते. मी काय अगं सांगू त्यांना?
हम्म.
मी नाही बाई सांगणार. तुझं तू दे, तुझं जर माझ्या प्रेम असलं तर दे बाई,
असलं कसलं प्रेम मग हो तुझायचं, काय गरज नाही त्या प्रेमाची.
दे ना. एक काय म्हटली, काय म्हटली,
काय गरज आहे त्या प्रेमाची अशी दुपकायची माझीच मानल्यास.
काय तुला डुबकवलं का? बघितलं तर चांदीची अंगठी मागितली, त्यात सुद्धा जीव तुझा त्यातच गुंतलाय.
मग काय तर. मग माझ्या नवऱ्याने घेतली बाई, मग जीव माझा गुंतणार की ग.
देतीस का नाही सांग लवकर. अगं अजून तुला ते गिफ्ट दुसरं घेते मी नेलं म्हणल्यावर मग
नको बाय. ते म्हणे आत्ताचं गिफ्ट काय केलं सण अजून दुसरं मागायलीस होय.
काय अगं दे की.
राहू दे बाया, जाऊ दे.
फुकटमध्ये ना.
हो राहू दे, तुलाच राहू दे.
हा आता कशी भारी वाटलं बघ, तशी तुलाही चांगली आहेस अगं.
हो.
मग काय गुणाची माझी बहीण.
हो, कशी लाडायला येतीस दिल्यास.
कशी भारी भारी अंगठी दिसते बघ बरं, तुझ्यापेक्षा मला छान दिसते.
हो. नाही, सगळं तुलाच छान दिसतंय, मला काहीच चांगलं दिसत नाही.
हा चांगली टिकलीच्या डबीत आणि दडवून ठेवल्या ती अंगठी मी मागल म्हणून.
काय दडून ठेवावाय तुझ्यासारखी बहीण असल्याच.
मग अशी टिकल्याच्या डब्यात कशी ठेवल्या बरं?
तू जिथं नाही तिथं जाते नेऊ काढते हे करू करू.
टिकल्याच्या आत लपवून ठेवल्या, टिकल्याच्या आत लपवून ठेवल्या अंगठी मी मागल म्हणून घालायला.
हम्म.
आता असू दे, टिकल्या नाही डबी बी नाही.
आता येड्या बनवितीस तर काय ठेवतीस का माणसाचं घरात? सगळं न्यायलेलीच असतीस माय. हे ध्यान ते ध्यान, साड्या पुराणात हिला, दागिने पुराणात हिला, काही पुराणाही निसती.
अगं लोकांना कोण मागायला जाईल का सांग बरं? लोक देतील का?
सगळं नेतीन घालीतीन येडेव काढीतीन, माझंच मागं लागतीन. मग ती मला लई छान दिसत.
मला किती भारी दिसतं माहितीये का? कसलं भारी आहे बघ. आता मी ना वट पौर्णिमेला घेऊन जाते कंकुवाचा करणं.
आणि जाय जाय, निघ लवकर, निघ बरं आता.